नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी महत्त्वाची नागपूरमधून येते. जतचा विकासपुत्र अहवालाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला जत तालुक्याच्या विकास यात्रेला नवी गती. महाराष्ट्र विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसच्या पूर्वसंध्येला राजधानी नागपूर येथे एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक कार्यक्रम पार पडला. विधानसभा निवडणुकीची वर्षपूर्ती लक्षात घेऊन जत तालुक्यातील विकास कामांचा सर्वांगीण आढावा घेणारा जतचा विकासपुत्र हा समग्र विकास अहवाल राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते प्रकाशित झाला. या प्रकाशन सोहळ्याला मंत्रिमंडळातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, मंत्री गिरीश महाजन, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, मंत्री माधुरी मिसाळ तसेच माजी राज्यमंत्री व आमदार सदाभाऊ खोत अशा दिग्गज नेत्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून जत तालुक्यातील विकास उपक्रमाचे कौतुक केले. प्रकाशित अहवालात गेल्या वर्षभरात जत तालुक्यात राबवण्यात आलेल्या आणि गतिमान झालेल्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा सविस्तर आढावा देण्यात आला आहे. यात प्रामुख्याने खालील क्षेत्राचा समावेश आहे. पाणी पुरवठा आणि जल व्यवस्थापन अंतर्गत दीर्घकालीन पाणी टंचाई दूर करण्यासाठी नवीन प्रकल्प, पाईपलाईन जलसाठा वाढवण्याचे उपक्रम, सिंचन प्रकल्प अंतर्गत शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त जलस्रोत निर्माण करण्यावर भर, रस्त्याचे जाळे व संपर्क सुविधा अंतर्गत प्रमुख रस्त्याचे डांबरीकरण, ग्राम पातळीवरील जोड रस्ते आणि वाहतूक सुविधांची सुधारणा तसेच आरोग्य सुविधेच्या बाबी म्हणून ग्रामीण रुग्णालये, प्राथमिक आरोग्य केंद्रे व उपकेंद्रांना उन्नत सुविधा. शिक्षण क्षेत्र अंतर्गत शासकीय शाळांचे आधुनिकीकरण, डिजिटल साधनांचा वापर, विद्यार्थ्यांना नव्या संधी. ग्रामीण पायाभूत विकास अंतर्गत ग्रामविकास योजनेअंतर्गत रस्ते, इमारती, जलनिकासी प्रकल्प, सार्वजनिक सुविधा उभारणे असे विविध उपक्रमाचे अहवालातून मिळणारी ही झलक जत तालुक्याचा विकास कागदावर नव्हे तर प्रत्यक्षात उतरत असल्याचा पुरावा म्हणून समोर आला आहे. यावर खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. जनतेच्या आशीर्वादाने विकास यात्रा अविरत सुरूच राहील असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जत तालुक्याचे युवा नेते संजय अण्णा तेली यांनी सुद्धा आपली भूमिका मांडलेली आहे. संपूर्ण जतकरांसाठी नवा आत्मविश्वास असल्याचे त्यांनी म्हटले आहे.